प्रगत हिंदुस्तानमध्ये नवीन नियुक्त्या, संदीप वायदंडे यांची वार्ताहरपदी निवड. साप्ताहिक प्रगत हिंदुस्तान या सुप्रसिद्ध वर्तमानपत्रात अलीकडेच काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील तरुण आणि उत्साही पत्रकार श्री संदीप वायदंडे यांची वार्ताहरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांचे आत्तापर्यंतचे कार्य व सक्रिय सहभाग लक्षात घेऊन ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या नियुक्तीप्रसंगी वृत्तपत्राचे संपादक श्री दिपक ढवळे व सहसंपादक श्री विनोद गायकवाड यांच्या हस्ते संदीप वायदंडे यांना औपचारिकरित्या नियुक्तीपत्र व ओळखपत्र प्रदान करण्यात आले. छोटेखानी कार्यक्रमात ही निवड जाहीर होताच उपस्थितांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन केले. संपादक दिपक ढवळे यांनी यावेळी बोलताना सांगितले की, प्रगत हिंदुस्तान हे लोकशाही मूल्ये, पारदर्शकता आणि समाजाभिमुख पत्रकारितेसाठी ओळखले जाते. या संस्थेच्या माध्यमातून सत्य, प्रामाणिक आणि जनहिताची बातमी वाचकापर्यंत पोहोचवण्याचे कार्य सुरू आहे. संदीप वायदंडे हे या परंपरेला न्याय देतील आणि जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सहसंपादक विनोद गायकवाड यांनी संदीप वायदंडे यांचे अभिनंदन करताना सांगितले की, प्रगत हिंदुस्तानच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रश्न, सामाजिक उपक्रम, स्थानिक विकास आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज अधिक प्रभावीपणे मांडला जाणार आहे. या कामात संदीप यांचे योगदान निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना संदीप वायदंडे म्हणाले, मला दिलेल्या या संधीबद्दल मी संपादक व सहसंपादक यांचे आभार मानतो. पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील प्रश्न मांडणे, सकारात्मक बदल घडवणे व वाचकांचा विश्वास संपादन करणे ही माझी प्राथमिकता असेल. प्रगत हिंदुस्तानचे वाचक वर्ग व कार्य अधिक वृद्धिंगत व्हावे यासाठी मी मनापासून प्रयत्न करणार आहे. या नवीन नियुक्तीमुळे प्रगत हिंदुस्तानच्या वृत्त संकेतस्थळाला आणि पत्रकारितेला नवीन ऊर्जा व दिशा मिळणार असल्याचे मानले जाते. स्थानिक पातळीवरील बातम्यांना गती मिळून समाजाशी अधिक घट्ट नाते निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी
सरांना पण एक देऊया.
या वृत्तपत्रासाठी संदीप वायदंडे यांची वार्ताहर म्हणून नेमणूक करण्यात येत आहे. त्यांना आपले सहसंपादक विनोद सर त्यांना त्यांचं नियुक्तीपत्र आणि ओळखपत्र त्यांना देण्याची विनंती संपादक या नात्याने करत आहेत. त्यांनी ती स्वीकारावं आणि भविष्यात प्रगत हिंदुस्थानच्या उत्तम भरारीसाठी अतोनात प्रयत्न करावेत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.